नमस्कार मित्रांनो, आज पाहूया आपण H S R P number plate कशी बुक करायची. सर्वात आधी H S R P number plate search करूया. त्यानंतर हा पहिला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करूया. त्यानंतर आपला जो जिल्हा आहे तो सिलेक्ट करूया. माझा जिल्हा अमरावती आहे, तर मी अमरावती सिलेक्ट करत आहे. त्यानंतर डायरेक्टली आपण हा क्रोम ब्राउझर ओपन करूया. त्यानंतर हाय सिक्युरिटी बुकिंग प्लेट नंबरसाठी या बुक बटनवर क्लिक करायचं आहे, जसं की high security registration plate with colour sticker आणि बुक नाववर क्लिक करूया. त्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर आणि इंजिन नंबर एंटर करूया. रजिस्ट्रेशन नंबर हा आपल्या बाईक किंवा कारवर जो व्हेकल नंबर असतो तो ॲड करूया. त्यानंतर व्हेकल नंबर एंटर करूया इथे. नंतर चेसिस नंबर, शेवटचे पाच डिजिट नंबर हा तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि चेसिस नंबर आणि इंजिन नंबर हा आर सी बुकवर मिळून जाईल. तर chassis number one two eight nine, engine number नंतर एंटर करायचा सेवन नाईन सेवन फोर सेवन पंचावन्न सेवन एट हा आपला कॅपचा जो आहे तो एंटर करायचा. इथे आपला मोबाईल नंबर एंटर करून द्यायचा आधी, जो गाडीसोबत लिंक आहे आर सीसोबत. इथे कॅपचा एंटर करायचा. नंतर व्हेरीफाय चलान करायचा. नंबर चुकीचा गेला त्यामुळे हा व्हॅलिडेशन मेसेज दाखवला. यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर आपण एंटर केला. नंतर इंजिन नंबर आणि मोबाईल नंबर जो लिंक आहे. तर ओनरचं नाव इथे लिहायचं आहे. ईमेल I D add करायचा आहे त्यांचा. त्यानंतर बिलिंग ॲड्रेस करायचा आहे.
ठीक आहे. त्यानंतर आपला जो नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेकल कॅटेगरी एंटर करायची आहे. व्हेकल कॅटेगरी आहे आपली समजा मोटरसायकल. मोटरसायकलवर क्लिक करायचं आहे. नंतर ओ टी पी एंटर करायचा आहे. त्यानंतर आपला ओ टी पी जो आहे तो आलेला आहे, एकोणनव्वद हा ओ टी पी आहे. इथून व्हेरीफाय करायचा. त्यानंतर अपॉइंटमेंट सेंटर जे आहे, फिटमेंट सेंटर, ते सिलेक्ट करायचं. यामध्ये समजा मी महाराष्ट्रामध्ये आहे तर इथे मी आधी पिन एंटर करून देतो आणि हे जे पण जवळचे आपले फिटमेंट सेंटर आहे ते इथे लिस्ट येऊन जाईल. जर तुम्हाला डेस्कटॉप व्ह्यू चेक करायचं आहे तर डेस्कटॉप व्ह्यू पण चेक करू शकता इथून आणि इथून तुम्ही नॉर्मल चेक करू शकता. समजा माझं जवळपास हे सर्व्हिस सेंटर आहे तर इथे मी कन्फर्म डील डीलर सिलेक्ट करणार आणि अमाऊंट पे करणार. मला समजा अपॉइंटमेंट बुकिंगची डेट घ्यायची आहे वीकेंडची, तर समजा सॅटर्डे संडेची करायची आहे तर मी इथून सिलेक्ट करणार. समजा मी तेरा तारीख बुक करेन. ठीक आहे. त्यानंतर स्लॉट आपण सिलेक्ट केला तर यामध्ये आपला टाईम सिलेक्ट करायचा आहे. समजा मी हा दहा ते दोनवाला टाईम, दहा ते बारावाला टाईम सिलेक्ट करणार. समजा हा अवेलेबलवर क्लिक करणार आणि इथे कन्फर्म केल्यानंतर इथून कन्फर्म अँड प्रोसीड करणार. हा आपला बुकिंग समरी आहे. समजा अपॉइंटमेंट डिटेल, फिटमेंट सेंटरचं नाव आहे, अपॉइंटमेंट डेट आहे तेरा नऊ, नंतर अपॉइंटमेंट डेट टाईम आहे दहा ते बारा हवर्स, म्हणजे दहा ए एम टू बारा ए एम. नंतर व्हेकल टाईप बजाज ऑटोची व्हेकल आहे, टू व्हीलर. ठीक आहे. आणि कंटिन्यू आणि प्रोसीडवर क्लिक करणार. त्यानंतर हे पण जे पण त्यांचे टर्म अँड कंडिशन आहे हे आपण रीड करून द्यायचे आधी. व्हेरीफाय डिटेल पे आणि अमाऊंट आपण पे करून देऊ इथे पाचशे एकतीस रुपये. यामध्ये जी एस टी आहे चारशे पन्नास रुपये, नंबर प्लेट ग्रॉस टोटल चारशे पन्नास आणि जी एस टी अठरा पर्सेंट. आणि पे ऑनलाईनवर क्लिक करणार.
त्यानंतर आपल्याजवळ मल्टिपल ऑप्शन आहे पेमेंट करायचे, जसे गुगल पे आहे, फोनपे आहे, पेटीएम आहे. आपण बुकिंगची जी समरी आहे ते पाहू शकतो. तेरा तारखेची अपॉइंटमेंट आहे, दहा ते बारा एम आणि बाकी डिटेल आहेत आपल्या गाडीच्या. आणि कन्फर्म प्रोसीडवर क्लिक करणार. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी ह्या ज्या टर्म अँड कंडिशन आहे त्या फिलअप करावं लागणार आहे आणि बाकी आपल्या डिटेल पण आपण चेक करू शकतो ज्या आपण फिल केल्या होत्या. त्यानंतर आपल्याला पेमेंटचं ऑप्शन मिळणार. पेमेंटच्या ऑप्शनमध्ये समजा मी सुपर मनी सिलेक्ट करणार आणि आपलं जे पण अमाऊंट आहे पेमेंटची ते ॲड करणार. ते सिलेक्ट करणार. पाचशे एकतीस रुपये टू व्हीलरसाठी आणि आठशे नव्वद जवळपास फोर व्हीलरसाठी. आणि जसं कन्फर्मेशन मिळालं तसं आपल्याला सगळ्या डिटेल, अपॉइंटमेंट डिटेल इथे जनरेट होणार. पाहू शकता पाचशे एकतीस रुपये डिडक्ट झाले आहे आणि पेमेंट पण सक्सेसफुल झालं आहे. त्यानंतर एक रिसिप्ट जनरेट होणार आणि त्याचे आपण प्रिंट पण काढू शकतो. मी आता सध्या याचा स्क्रीनशॉट घेऊन घेतो आणि या क्यू आरचा पण स्क्रीनशॉट घेऊन घेतो आणि ते प्रिंट पण मारून देतो. प्रिंट मारल्यानंतर हे एक पी डी एफ जनरेट होईल. या पी डी एफमध्ये सर्व डिटेल तुम्हाला दिसतील. तुम्ही पाहू शकता चारशे पन्नास रुपये, मग C G S T, G S G S T आणि ग्रँड टोटल तीन पाचशे एकतीस रुपये टोटल अमाऊंट आहे. आणि हे पेट्रोल गाडी आहे आणि बाकी सर्व डिटेल आहे त्या गाडीबद्दल. Thank you.